तर या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जाहीर. तर जे काही जास्ती पाऊस या जिल्ह्यांमध्ये आता इथं पडणार आहे, तर इथं सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तर अशा तारखेंचा जो काही टाईमटेबल आहे तर इथं आलेला. तर यामध्ये सत्तावीस जे आठ ए एम ते दोन पी एमपर्यंत जे की इथं रेड अलर्ट इथं जाहीर केलेले जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये नांदेड आणि लातूर आहे, जे की सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस दुपारी दोन ते आठपर्यंत इथं पुणे आहे, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर आणि यवतमाळ, जे की सत्तावीस तारीख. त्यानंतर पुन्हा सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस आठ पी एम ते बारा नाईट, तर यामध्ये सोलापूर, धाराशिव, नांदेड, अहिल्यानगर, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, बीड, परभणी. तर जे की आपण सत्तावीस तारखेची इथं पाहिलेले आहेत. त्यानंतर इथं अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस नाईट ते सहा ए एमपर्यंत त्यामध्ये जळगाव आहे, बुलढाणा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, परभणी, जालना, बीड, सोलापूर, पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगड, जे की अठ्ठावीस तारखेचं पुन्हा अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस सहा एम ते बारा म्हणजे सकाळपर्यंत. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, बीड, रायगड, मुंबई, ठाणे, त्याचप्रमाणे मुंबई, पालघर. त्यानंतर अठ्ठावीस तारखेचं जे की बारा शून्य दिलेलं आहे सहा एमपर्यंत, सहा पी एमपर्यंत. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, रायगड, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, त्याचप्रमाणे मुंबई, पालघर. त्यानंतर अठ्ठावीस तारीख त्यामध्ये सहा पी एम ते बारा नाईट, तर त्यामध्ये नाशिक, मुंबई, ठाणे, मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी. त्यानंतर एकोणतीस तारखेला बारा नाईट ते सहा ए एमपर्यंत पालघरमध्ये आहे. तर आतापर्यंत आपण हे जे की सर्व जिल्ह्यामधून चेक केलेले आहे, तर इथं तारीख दिलेला आहे, टायमिंग दिलेलं आहे, रेड अलर्ट जे काही डिस्ट्रिक्ट हेवी रेन इथं दिलेली आहे, एक्सेस रेनफॉल्स जे की इथं तुम्हाला जास्ती प्रमाणामध्ये पाऊस जे की या जिल्ह्यांमध्ये आता होणार आहे. तर याबद्दल तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील हवामान अंदाजबद्दल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.